डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
बेळगाव शहरातील खासबाग सर्कलजवळील शहापूर भागात ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऐश्वर्या लोहार वय वर्ष 19 असं मयत तरुणीचं नाव आहे. तर तिच्या प्रियकराचे नाव प्रशांत कुंडेकर वय वर्ष 29 असं आहे. प्रशांत आणि ऐश्वर्या यांचे गेल्या वर्षभरापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. पण मागील काही दिवसांपासून दोघांमध्ये कुठल्या तरी कारणावरून वाद सुरू होता. प्रशांतनं ऐश्वर्या हिला खासबाग सर्कलजवळील ओळखीच्या घरात एकांतात बोलावून घेतलं. त्या ठिकाणी दोघांच्यात वादावादी होऊन त्याचं पर्यावसन प्रशांत कुंडेकरनं धारदार चाकूनं ऐश्वर्या हिच्यावर हल्ला केला. चाकूचा वार वर्मी लागल्यानं घटनास्थळीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळून ऐश्वर्याचा मृत्यू झाला. ऐश्वर्याची हत्या केल्यानंतर प्रशांत भानावर आला. आपल्या हातून काय घडलं हे त्याला कळेना. त्यानंतर त्याच चाकूनं त्यानं स्वतःवरही वार करून घेतले. अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे त्याचाही तिथेच मृत्यू झाला. सायंकाळी जेव्हा घरातील मंडळी घरी परतली तेव्हा दार उघडून घरात प्रवेश करतात खोलीमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ऐश्वर्या आणि प्रशांतचा मृतदेह आढळून आला. मृतदेह पाहून मोठा धक्का बसलेल्या घरच्या लोकांनी तातडीने घटनेची माहिती शहापूर पोलिसांना दिली. शहापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून ऐश्वर्याने प्रशांतचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलकडे पाठवला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून अधिक तपास सुरू आहे. RK news प्रतिनिधी, बेळगाव.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.